रामकृष्ण हरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. स्वतः वाजले सकाळचे सव्वा सहा आणि मी मस्त की चहा प्यायला बसलो. तुम्ही पण चहा प्यायला या, मस्त गरम गरम कडक आलं टाकलाय का, गरम गरम आल्याचा चहा प्यायला या मस्तपैकी. घशाची सर्दी बिर्दी सगळा निघून जाईल, का टेन्शन घ्यायचं नाही. या माझ्या हाताने बनवलाय मी, मी बनवलाय चहा, पटकन हे प्यायला.
सकाळी सकाळी खोटं बोलता ना कोण असा?
कुठं कोण बोललं?
कुणी बनवला चहा?
तुम्ही.
मग काय बोलतो मी बनवला?
तर तुम्ही माझी आई, आपण दोघं एकच झालो ना शेवटी.
हा हा
मग खाऊ घे लो, दस रुपये दस रुपये
हा. चल नको मला, मी घेईन.
जाऊ दे.
नीट जा हा बाळा.
हो मम्मी, मला ना आठवण करून दे उद्या.
कसली?
हे धुवायला टाकायची लई माखले, माती वगैरे वापरतो ना, लई माखले, ते धुतलं नाही ना त्या दिवशी सारखं घाण व्हायचं.
हां हां हां. मग
त्या दिवशी बघितलं ना किती घाण होता.
उद्या कॉलेजमधून आल्यावर धुणार का?
हा शनिवार ना उद्या, मग उद्या धुतलं की रविवारपर्यंत सुकत, सोमवारी परत जाता येऊ शकतं.
हं, ठीक आहे चालेल. हं, ठीक आहे, नीट जा हा.
पळत पळत गेलो तर असं भागत भागत जाईल.
हं, पळत पळत जा. हां, जा जा जा.
मित्रांनो, तुमच्या भावाच्या झिपऱ्या लईच वाढल्या, लईच मोठे झालेत केस. सो तुम्ही चाललोय केस कापायला, जरा नीट करून येतो, जरा अवतार नीट करतो स्वतःचा. त्या केस बिस कापतो जरा, असं साध्या माणसागत राहतो. मोगली बरोबर खेळतोय मी इथं, तिथं लोक मला येतात आता मोगली बोलतात. सो केस कापून येतो. त्या भावाने केस कापली आहेत, झिपऱ्या कमी केल्या आहेत वरच्या, मी एवढ्या एवढ्याच कमी केल्या झिपऱ्या, म्हणजे एवढ्या म्हणजे आता तर झिपऱ्या इथपर्यंत यायच्या, तर इथपर्यंत येतात बहुतेक तरी. त्यांना जरा मी सेट करून आणि तुम्हाला दाखवायला नीट, कारण की दररोज असं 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 झाले केस कापून असं उठून येतो. सो यावेळेस येताना मी सेट करून आणलेत माझी केस जास्त. आणि आता मी हा हा थांबा ना, आंघोळ करून बघतो ना. आणि मम्मीचं हे घड्याळ रिटर्न आलंय, म्हणजे आपलं घड्याळ असतं ना, मा आपलं कसलं घड्याळ बोलतोय मी पण, घड्याळ जे हे काय होतं यार, हातात घालायचं घड्याळ मम्मीचं जे खराब झालेलं आहे, रिपेअर होऊन आलं रिटर्न. आता आम्ही आंघोळीला बादली भरायला लावली आतमध्ये. आज शुक्रवारलाच पाणी लावलं, असं या टाकीत पाणी कमी आहे म्हणून आतमधल्या टाकीत पाणी भरायला लावलंय. कसा दिसतो जरा सांगा मला कमेंटमध्ये. थांबा एक मिनटं, कुठे तसं ठेवतो आणि तुम्हाला मागून पण दाखवतो. समोरून बघा, साईडून बघा, मागून बघा, बाजूने बघा. ओके, असं दिसतं मी शॉर्ट. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे ना साडेपाच वाजले आणि मी आत्ता जेवायला बसतोय बघा. म्हणजे सकाळपासून मी काहीच खाल्लेलं नाही, मी आत्ता जेवायला बसतोय. सकाळची मेथीची भाजी आहे आणि चपाती आहे, दोन चपात्या घेतात, अजून घेईन नंतर लागल्यावरती. ते पटकन आंघोळ बिंघोळ केली मी, केस कापायला आलाय, परत एकदा केसांना सेट केलं आहे मी, वॅक्स वगैरे न लावता नॅचरली सेट केले. तर पटकन नाश्ता करतो आणि मग आवरतो क्लाससाठी, कारण की साडेसहाचा क्लाससुद्धा असतो, जायचं आहे आपल्याला.
तर मित्रांनो, घरी जाताना मला दिसलेला एक ट्रक, त्याच्यावरती होत होता मोठं काय काहीतरी क्रेन का काहीतरी लोड होत होतं. तर आम्ही सगळेजण मित्र मित्र असेच आम्ही थांबलो, विचार केला बघू त्याला कशी लोड होतीये मस्तपैकी. मग एका साईडला थोडंसं पुढं जाऊन थांबलो आपलं मस्तपैकी, बघितलं एकदम आरामात, म्हणजे पब्लिक फार जमा झालेली, जास्त करून माणसं जमा झालेली आहे बघा. अक्षरशः येऊन अशी लोकं थांबून थांबून बघत होती, मुलं, मुली नव्हत्या बघत, मुलंच असे येऊन थांबतात आणि मस्तपैकी बघतायत काय चाललंय काय नाही, एकदम आरामात फुल मजा घेत घेत. मित्रांनो, आम्ही आलो आता बाहेर जेवायला चाललोय. बाबा मागून गाडीवर नाही येत आहेत, मी आलोय पुढं. तिथं तीन तीन आहेत, बघू त्या तिघांपैकी कुठं जायचं खायला ते. मम्मी पप्पा नाही उद्या मग ठरवू. मित्रांनो, इथं आपल्या समोर आहे तीन तीन ऑप्शन. एक आहे हॉटेल पाटीलवाडा, तंदूरराव आणि अजून एक दोन तीन आहेत, असे दोन तीन ऑप्शन आहेत. सो मग आम्ही आलो पाटीलवाड्यामध्ये जेवायला. मम्मी पप्पा इथं मस्तपैकी त्यांना काय खायचं ते डिसाईड करत होते. मी आपला मस्त कोपऱ्यात बसून होतो. मग मी मागवलं मसाला, चिकन मसाला मागवला मी मस्तपैकी खायला घेतलं. मम्मी पप्पाने थाळी मागवलेली, सो ते थाळी खात होते. मित्रांनो, तुमच्या भावाने मस्तपैकी हेअरकट वगैरे केला आहे. स्वतः बघा, तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरती खूप सारे फोड्या आल्या आहेत, प्लस टॅनिंग पण झाली आहे. सो आता वेळ आली आहे चेहऱ्याला परत एकदा ग्रो करायची. सो आम्ही दोन मिनिटात आलो, चेहऱ्याला पाणी लावतो जरासं आणि आलो. मी हा माझा जुना फेस पॅक परत बनवला आहे, पटकन पाणी लावून आलो. मित्रांनो, तुमचा भाऊ आलाय मस्त की पाणी लावलंय मी चेहऱ्याला हलकं हलकं, नॉर्मल थंड पाणी लावलंय. तुमच्या तुम्हाला कोणतं पाणी लावायचं, थंड, साधं, गरम, मी थंड पाणी लावलंय. सो आता आपण हे घेऊन ना असं घ्यायचं आणि असं अप्लाय करायचं, कळलं नाही कळलं मग बघा बघा असं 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 थंड आहे, दही टाकलं नाही का त्यामुळे थंड आहे. सो हे असं लावायचं, जिथं जास्त टॅनिंग तिथं जास्त पुढं तिथं लावायचं. मी मोबाईलला कॅमेऱ्यामध्ये बघून लावतो आहे, विचार करा म्हणताय. मित्रांनो, तुम्ही आता ओळखू शकत असाल हा तुमचा त्र्यंबक भाऊ आहे. पूर्ण एकदम पॅक करून टाकलं. आता याला दहा मिनिटं ठेवीन. आता आहे ना झाला टाईम दहा वाजून वीस मिनिटं झालेत. आता दहा तीसला काढता येईल हे आता मस्तपैकी. पण आहे ना मम्मीच्या ना या डब्याचे ना बॉन अनबॉक्सिंग करूयात. चला पटकन, हे दहा मिनिटं लागतील, तो हे पण ओपन व्हायला दहा मिनिटं लागतील. ह्याची अनबॉक्सिंग करून घेऊयात.
बघू शकता मित्रांनो, आपलं घड्याळ आलंय मम्मीचं. मम्मी तुमचं घड्याळ केलं बॉक्स चालतंय वगैरे काढून टाकला, कारण की चेहरा धुवायला गेलेलो. तुम्ही बघा माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला काही फरक जाणवतोय का? माझ्यामध्ये थोडासा ग्लो आला, इन्स्टंट ग्लो असतो ना थोडासा, तुम्हाला पाहिजे असतो थोडासा बूस्ट, तो येतो थोडासा या पावडरने. तुम्ही बनवून लावू शकता. बेसन, हळद, दही आणि रोज वॉटर एवढंच टाकलं मी, जास्त टाकलं नाही. इन्स्टंट ग्लो आला थोडासा, जरा जास्त तर काळा वाटत नाही. कुणी आता काला बोलणार नाही मला. सो आता आजच्या ब्लॉगला पण इथं संपूयात. तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you. आणि आवडलं तर लाईक करा.